नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनर्स आणि फॅमिली पेंशन घेणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. पुढील महिन्यापासून पेन्शन होणार बंद. सरकारने पेन्शनधारकांना दिला इशारा, तर नवीन अपडेट केले जारी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनर्स आणि फॅमिली पेंशन घेणाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता सरकारने या संदर्भात एक नवीन अपडेट जारी केलेले आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणाला पेन्शन मिळत असेल तर सावधान राहा, कारण गेल्या काही दिवसात लोकांना विविध प्रकारचे फोन कॉल्स येत आहेत आणि त्यांच्याकडून PPO number, जन्मतारीख आणि बँक अकाउंटची माहिती विचारली जात आहे. तुमच्याकडे असा कोणताही फोन येत असेल तर त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. तर एका रिपोर्टनुसार हे फ्रॉड करणारे वयोवृद्ध आणि पेन्शनर्स आता यांना मात्र आता लक्ष्य करत आहेत. भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसने एक विधान जारी केलेले आहे. यामध्ये पेन्शनर्सला सूचित करण्यात आले आहे की फ्रॉडर्स स्वतःला Central Pension Accounting Office, Bhikaji Cama Place, नवी दिल्लीचे अधिकारी म्हणून ओळख देऊन पेन्शनधारकांशी संपर्क साधत आहेत. हे लोक पेन्शनधारकांना व्हॉट्सअप, ईमेल, SMSद्वारे फॉर्म पाठवतात आणि ते भरायलाही सांगतात आणि धमकी देतात की जर हा फॉर्म भरला नाही तर पुढच्या महिन्यापासून पेन्शन बंद केली जाणार आहे. सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसने पेन्शन घेणाऱ्यांना सतर्क केलेले आहे आणि पेन्शन घेणाऱ्या पेन्शनर्स किंवा फॅमिली पेन्शन घेणाऱ्यांना सल्ला देताना सांगितले आहे की कुणालाही आपला PPO number, date of birth आणि बँक अकाउंट डिटेल्स शेअर करू नका. सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसने एक परिपत्रक जारी करताना पेन्शनर्सला आव्हान केलेले आहे की अशा प्रकारच्या स्कॅम्स, फसवणुकीपासून सावध राहा. त्यांनी सांगितले आहे की फोन कॉल्स, व्हॉट्सअप, ईमेल किंवा SMSवर विचारलेली माहिती, महत्त्वाची माहिती जसे की आपला PPO number, जन्मतारीख आणि बँक अकाउंट डिटेल्स कुणालाही देऊ नका, अन्यथा आपल्याला खूप मोठं नुकसान होऊ शकते.